श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी समर्थ म्हणतात, प्रिय बाळा, आज तुझा विजय नक्की आहे. तुझे सगळे अडथळे नष्ट होतील. फक्त हा एक मंत्र तू मोबाईलवर लावून मनोभावे श्रवण कर, म्हणजे ऐक, कारण हा एक अद्भुत मंत्र मी तुझ्यासाठीच पाठवला आहे. तुझी थांबलेली कामे मार्गी लागतील. आजचा दिवस तुझ्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा घेऊन आला आहे. कित्येक दिवसापासून तुझ्या मनात एक प्रश्न घोळत आहे, माझे काम कधी पूर्णत्वास येईल? मला कधी आनंदाचे दिवस येतील? माझ्या सर्व संकटांचा नाश कधी होईल? आणि स्वामी म्हणतात, आज तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळणार आहे. आज तुझे नशीब एका सर्वोच्च शिखरावर पोहोचणार आहे. ज्या कामासाठी तू भरपूर कष्ट उपसले, मेहनत घेतली, जे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र केली, ते स्वप्न आज सत्यात उतरण्याची वेळ आली आहे. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी राहणार आहे. तुझे अडकलेले पैसे तुला परत मिळणार आहेत. तुझी अडकलेली कामे मार्गी लागणार आहेत. स्वामी म्हणतात, दिवस हे प्रत्येकाचेच बदलत असतात, फक्त ती वेळ यावी लागते. एक दिवस तुझ्या संकटांचा नाश होईल आणि तुला सुगीचे दिवस पाहायला मिळतील. स्वामी म्हणतात, तू फक्त माझे नामस्मरण कर. कितीही अडथळे आले तरी मी ढाल बनेन आणि तुझ्या संकटांसमोर उभा राहीन. तुला मी योग्य मार्ग दाखवेन. तुझ्या वाटेत जे अडथळे आहेत ते दूर करण्यासाठी माझी कृपाच पुरेशी आहे. तू डोळे बंद करून शुद्ध अंतकरणाने माझा धावा कर. मी नाही आलो तर मग मला सांग. तू म्हणतोस ना, स्वामी मी थकलोय, पण मी हार मानणार नाही. तुमच्यावर विश्वास ठेवून चालणार आहे आणि सर्व संकटांना तोंड देणार आहे. तर मग मी सुद्धा तुला हारू देणार नाही. मी तुझ्या पाठीशीच आहे. अरे बाळा, ज्या क्षणाला तू समर्पण करशील त्या क्षणाला चमत्कार घडेल. तुझे नशीब उमलणार आहे, फुलणार आहे आणि त्याचा सुगंध कीर्तिरूपी सर्वत्र पसरणार आहे. ज्या संधी तुझ्या जवळ येऊन माघारी फिरत होत्या, तुझ्या हातातून महत्त्वाची कामे निसटून जात होती, आज तीच कामे एक मंत्र करणार आहे. तू यशस्वी, कीर्तिवान होणार आहेस. तुला सर्व काही मिळणार आहे ज्याची तू मनोमन वाट पाहत होता. संकटे आली म्हणून घाबरू नको, अडथळे आले म्हणून घाबरू नको, कारण प्रत्येक अंधाराच्या शेवटी प्रकाश असतोच आणि प्रत्येक तुटलेल्या आशेच्या शेवटी स्वामींचे आश्वासन असते. मी तुझे सर्व काही चांगले करणार आहे, तू चिंता करू नको. वेळेची तू इतक्या दिवस वाट पाहिली ती वेळ आता आली आहे आणि ही वेळ तुझ्यासाठीच विजय घेऊन आली आहे. आज तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात होईल आणि ही सुरुवात अशी असेल की मागच्या सर्व वेदना विसराव्या लागतील. स्वामींच्या कृपेने तुझ्या घरात सौख्य लाभेल. तुझ्या रडक्या चेहऱ्यावर पुन्हा हसू येईल. ज्या लोकांनी तुला कमी लेखलं, ना आज स्वतःची नजर खाली करावी लागेल. स्वामींची शिकवण अशी आहे, जो स्वामींचे मंत्र जप उपासना करतो तो कधीच हरू शकत नाही. तू फक्त तुझ्या मनात विश्वास ठेव, कुणाचेही वाईट करू नको आणि कुणाबद्दल वाईट चितू देखील नको, कारण स्वामी समर्थ नेहमी सत्याच्या पाठीशी उभे राहतात. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. त्याशिवाय तुम्ही स्वामींशी कसे जोडले जाऊ शकता? मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि तुमची जी पण प्रबळ इच्छा आहे ती स्वामींना सांगायची आहे, प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे हे संकट दूर कर. स्वामी नक्कीच तुम्हाला पाठबळ देतील आणि तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि तुमचे सर्व संकटे दुःख नष्ट करतील. स्वामी भक्तवत्सल आहेत. तर मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट लागतो, एवढा तर वेळ तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर मंडळी, पाहूया तो मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः. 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 ओम स्वामी अदृश्य धन समर्थाय नमः.
ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः.
ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः.
ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः.
ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः.
ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः. ओम स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः.